रायगडमध्ये झेंडा फडकवताच आदिती तटकरेंकडून भूमिका स्पष्ट, लाडकी बहीण योजनेमधील निकषात एकही बदल नाही. देशभरात आज शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. महायुती सरकारमधील पालकमंत्र्यांनी आपल्या जिल्ह्यात जाऊन आज ध्वजारोहण केलेलं आहे. मात्र रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून सध्या महायुतीत वाद असताना महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी रायगड जिल्हाधिकारी कार्यालयात शासकीय ध्वजारोहण केलं. प्रजासत्ताक दिन हा दिवस सगळ्यांसाठी सुवर्णक्षण असतो. कोणालाही या दिवशी बहुमान मिळणं हा भाग्याचा दिवस आहे. देशाच्या प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण करणं हे लोकप्रतिनिधींसाठी भाग्याचा दिवस असून तो बहुमान मला मिळाल्याचं सांगत आदिती तटकरे यांनी रायगड जिल्हाधिकारी कार्यालयातील ध्वजारोहणाचा सन्मान मिळाला आणि त्याबद्दल समाधान व्यक्त केलं. यावेळी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आणि लाडकी बहीण योजनेतील स्क्रुटिनीबद्दल त्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली. राज्यातील लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्यातील पैसे मिळण्यास कालपासून सुरुवात झाली आहे. त्याबाबत बोलताना या योजनेतील निकषात एकही बदल करण्यात आला नसल्याचं आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून सध्या सोशल मीडियावर अनेक चर्चा, अफवा आणि चुकीच्या बातम्या प्रसारित होत आहेत. सरकारकडून या योजनेमधील निकषांमध्ये बदल करण्यात आले आहेत. तसेच सरकारकडून योजनेतील महिलांची नावे कमी करण्यात येत आहेत. लाभार्थी महिलांकडून पैसे परत घेतले जाणार अशीही चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मात्र यावर महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी भूमिका स्पष्ट केली. लाडकी बहीण योजनेसंदर्भात एकही निकष आम्ही बदललेला नाही. सद्यस्थितीत राज्यातील दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना या योजनेचा लाभ आतापर्यंत मिळालेला आहे. शासन निर्णयाला धरून ही योजना सुरू आहे अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. तसेच अनेक महिला या दिलेल्या निकषामध्ये बसत नसल्याने स्वतःहून याबाबत आपली भूमिका मांडत आहेत. अनेक महिलांनी निकषात न बसल्याने स्वतःहून रक्कम जमा केली आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून देण्यात येणाऱ्या अनेक शासकीय योजनेत आम्ही पुन्हा पडताळणी करत आहोत असंही तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे.
एकही निकष हा आम्ही बदललेला नाहीये. जो शासन निर्णय आम्ही जुलै महिन्याच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निर्गमित केलेला होता, त्या शासन निर्णयाला धरून जी आहे ती त्या ठिकाणी ही योजना सुरू आहे. एकही निकषामध्ये अगदी शब्दाचा सुद्धा बदल हा केला गेलेला नाहीये. हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने लाडक्या बहिणींना सांगावं असं वाटतंय. आम्ही गेल्या तीन दिवसापासून जानेवारी महिन्याची डीबीटीची प्रोसिजर चालू केलेली आहे आणि दोन कोटी एक्केचाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ हा यंदाच्या महिन्यात सुद्धा मिळालेला आहे. त्याच्यामुळे ही योजना अधिकाधिक यशस्वीरित्या पार पाडणं हे काम हे सुरू आहे.
ज्या महिला स्वतःहून व्हॉलेंटरीली स्वतःहून पुढे येऊन ह्या योजनेमध्ये आम्ही पात्र आता नाही आहोत, आमचं लग्न झालेलं आहे, आम्ही आता इतर राज्यांमध्ये वास्तव्य करायला गेलेलो आहोत किंवा आमचं उत्पन्न वाढलेलं आहे, सरकारी नोकरी लागलेली आहे, आम्ही नवीन वाहन घेतलेलं आहे, या विविध कारणांमध्ये स्वतःहून येऊन विभागाकडे ज्या इच्छा प्रकट करतायत की आम्ही ह्या योजनेमध्ये पात्र नाही आहोत, त्या जे काही चार साडेचार हजार असतील त्या संदर्भातलाच त्या जी काही रिफंड घेण्याची प्रक्रिया आहे त्याला आम्ही त्या जिल्हा जे अर्थनियोजन विभाग आहे यासोबत आम्ही त्याच्यामध्ये समन्वय साधत आहोत. या व्यतिरिक्त कुठल्याही लाडक्या बहिणीचा लाभ परत घेण्याच्या दृष्टिकोनातून कुठलीही निर्णय, कुठलीही चर्चा, कुठलाही अशा पद्धतीची कारवाई झालेली नाहीये.
Bureau report, S B N Marathi, Raigad.